नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर तीस एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर तीस एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर तीस एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर तीस एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनचा बाजारभाव, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, या परिणामामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये तीस एप्रिल पर्यंत जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, प्रथम आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार करा. तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे अकरा ते बारा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसत आहे.
मागच्या कित्येक आठवड्यापासून आपण पाहत आहोत की बाजारभाव इथंच आहेत, पण हे बाजारभाव साडेतीन वर्षाच्या निचांकी स्तरावरती आहेत. याचा अर्थ याच्यापेक्षा खाली आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव जाण्याची शक्यता दिसत नाही. जर याचाच विचार देशांतर्गत बाजाराला जोडून केला तर आंतरराष्ट्रीय बाजारभावात जर जास्त आपल्याला या ठिकाणी घसरण दिसणार नसली तर याचा अर्थ देशांतर्गत बाजारात सुद्धा सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता आहे. हा आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत बाजारभावामध्ये आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात काय प्रचंड तेजी दिसणार नाही, पण बाजारभावात सुधारणा होणार याबद्दल अजिबात शंका नाही. मग या गोष्टींचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तीस एप्रिलपर्यंत सोयाबीनचा भाव आपल्याला जो आहे तो बारा डॉलर प्रति बुशेलच्या वर येताना दिसणार आहे आणि याचा फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या भावाला मिळणार. सोबतच आपल्याला तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री एक लाख क्विंटलच्या खाली येताना दिसणार आहे. यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन जी सध्या बाजारभाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान ही बाजारभाव पातळी आपल्याला तीस एप्रिलपर्यंत चार हजार तीनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान येताना दिसणार आहे. मग आता सोयाबीनच्या विक्रीचा विचार करत असताना कोणत्या भावावर करायची बरं सोयाबीनची विक्री, तर लक्षात घ्या, इथून पुढे कधीही सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे पार गेला की तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि त्यानंतर शे दोनशे तेजी आली की तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येणार नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा व त्याचबरोबर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.